हे आम्ही इथून निघाल्यानंतर, जेजुरीवरनं निघाल्यानंतर स्वामीनारायण, माझ्या मते दत्त मंदिर आहे हे. त्याला अजून वेगळं असंच नाव आहे काहीतरी. हा दत्त मंदिरच आहे समर्थांचं. आणि तिथे छान अशी मूर्ती आहे दत्तांची. स्वामीनारायण मंदिर आहे माझ्या मते या मंदिराचं नाव. आणि छान असं दर्शन झालं. तिथं हे फोटोज वगैरे होते, त्याच्यावर पण खूप छान लिहिलेलं होतं. आम्ही सगळं दर्शन घेतलं, सगळे फोटोज वगैरे त्याच्यावर काय कुठे कसं हे प्रदर्शन हे छान असं वाचलं वगैरे. ॲक्च्युली अलाउड नव्हतं तिथे फोटोशूट करायला, पण हळूहळू आपलं शूट केलं. आणि हे समर्थांचं जरा पॉज करून वाचा, खूप छान लिहिलेलं आहे. तिथे खूप छान असे स्टॉल आहेत, काय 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 वस्तू आहेत, प्रसाद आहे. तिथे आम्ही प्रसादही भरपूर घेतला, खाऊ खूप घेतलं. आम्ही तिथून भाजीपासून सगळं घेतलं त्या मंदिरातून.
दीपाली बाबू तू
पोंगा. पोंगा पोंगा या पोंगे खायला.
नंदुरबारचे पोंगे.
नाही नाही, जेजुरीचे.
आणि आम्ही जेवायला ह्या हॉटेलमध्ये थांबलो. तिथे मी फोटो काढ असंच शूट करत होती, हॉटेलचं नाव वगैरे. हे मला चिडवत होते, एवढी गोरी कशी झाली तू, <laughs> फिल्टर लावले. म्हणलं नाही हो, असंच छान अशीच मजाक मस्ती केली पाहिजे लो आयुष्यात, मजाक मस्ती.
ये मैं हूँ, ये सोनाली है और ये
दीपाली हूँ.
और गॉगल किसका लगाया? ये मेरी आरू है, ये मेरी मम्मी है और ये पता नहीं ये दो कौन है.
ये पकड़ी है.
निघाले कुठे निघाले घालून साडी, पागल करते तुझी मोरनीशी चाल, गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते मी बरी तुझ्या फोटो माझा. हाय बोगदा, हे आहे आम्ही.
आम्ही खूप वर्षानंतर अशा बोगद्या वगैरे मध्ये गेलो आणि एकत्र फॅमिली आहे, त्याच्यामुळे इतकी मजा आली. लहानपणीची आठवण, आरडाओरडा हे ते असं छान वाटलं. जय श्रीराम.
करते तुझ्यासाठी सांगू किती फील
इथे आम्ही आणि आरू माझ्यामध्ये उत्साही आहे व्हिडिओमध्ये.
मी कुठे बोलते बोल, मला घेऊन जा, बोल मला घेऊन
त्याच्यानंतर आम्ही इथे आलो आहे प्रति बालाजी. प्रति बालाजीला तिथेही माझा मोबाईल गाडीमध्ये राहिला, तर हे यांच्या मोबाईलमधनं शूट केले आऊंच्या, तर थोडंसं शूट झालं आहे. आणि तिथे मस्तपैकी खूप गरम होत होतं, तर उसाचा रस घेतला आम्ही, मस्त उसाचा रस पिला. हे बघा, आम्ही सर्व आहोत. तो दादा तिथून हसतोय शूट करतोय म्हणून. <laughs> आणि हे आम्ही आता आलो आहोत प्रति शिर्डीला. प्रति शिर्डी पण खूप छान आहे. साईबाबांचं दर्शन तुम्हाला होईलच. आतमध्ये अलाउड नव्हतं, पण मुखदर्शन आहे ना तिथे, तिथून मी ती शूट केलं खास तुमच्यासाठी. हे प्रसाद साईबाबांच्या मंदिरातले प्रसाद हे बघा, आम्ही किती घेतले, हे फक्त आईनी घेतले, आमचे तर वेगळे आहेत. इतके सारे. बघा वहिनी, छोटा बाबू आमचा झोपला ना, वहिनी मांडीवर घेऊन बसली. आणि हे बघा, हे समोर खिडकी दिसते ना, इथं मुखदर्शन आहे. हे बघा, साईनाथ महाराज की जय. हे साईबाबांचं. आणि आम्ही प्रसादाचे लाडू तर नशीब आम्ही लवकर गेलो नाही तर संपवले असते. हा आमचा boy, Harsh boy, chocolate boy. आणि हे प्रति शिर्डीला तुम्ही गेला असाल तर तुम्हाला नक्की दिसेल हे गणपती बाप्पांची मूर्ती. त्याच्यानंतर तिथं एक हे पण आहे, काय बोलतात ते, अन्नछत्र. तिथं पण खूप छान असं ते ते तर इतकं सुंदर आहे, पण तिथं अलाउडच नाही आहे. आम्ही जस्ट एक राऊंड मारला, कारण आम्हाला जेवायचं नव्हतं. आम्ही 5 वाजता जेवलो होतो, त्याच्यामुळे भूक नव्हती. हे तिथे अन्नछत्र आहे, त्याच्यामध्ये जेवण वगैरे जेवतात. आणि हे बघा, आम्ही असेच भटकत होतो, फिरत होतो, शूट करत होतो, काय भेटेल ते, कारण अलाउड नाही करत ना शक्यतो शूटिंग. आणि छान असं आम्ही दर्शन केलं आणि बाहेर निघालो. बाहेर निघाल्यानंतर शॉपिंग, ही आमची दीपाली मॅडम, शॉपिंग काय जमते का आमची? हे घ्यायचं ते घ्यायचं, पण इथे फक्त मुलांनी शॉपिंग केली. आणि हे बघा, खूप छान असे होते, पण काय कुठे बाहेर गेल्यानंतर किती शॉपिंग करणार, बॅगा पण न्यायच्या हो घरी. तर बाहेर पडलो आम्ही आणि इथे आरूच्या मामीनी सगळ्यांना शॉपिंग करून दिली, काय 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 वस्तू घेऊन दिल्या. हे बघा, तो बाय करतो त्याचे पप्पा, हे भाऊजी आमचे. हे बघा, ते बोलले मी खेळून बघतो कसं वाटतं. त्याच्यानंतर कोणी घेतलं, साक्षी की जान्हवी कोणीतरी घेतलं, तोडून टाकलं ते. ही बघा आमची दीपाली, बघा ते बघा टाकलं तोडून. आणि ही आमची क्यूट बहीण, माझी स्पेशल मम्मा, हे आम्ही. अशी आमची ट्रिप झाली. कशी वाटली तुम्हाला ट्रिप आमची नक्की सांगा.